तिकडं
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आमचं चाललाय स्वयंपाक. आज लय काम, रानात नव्हतं गेलो, घरीच होतो, पण आज वेगळंच काम चाललं होतं घरचं.
दाखवलंच नाही तो ना,
तुम्ही कधी आता ती धरायचं का व्हिडिओ काढायचा?
तसलं झालं.
आ व्हिडिओ काढायला पेशलच माणूस लागतंय. मग आपण काम करत असलं की मग माणसाला काय वाटतं, मी मोबाईल धरला की ही नुसती मोबाईल धरती आणि सासूला काम करायला लावते, असं होतंय. आणि आपला व्हिडिओ काढायला कुणीच नसतं आणि मग मोबाईल मलाच धरावा लागतोय आणि मोबाईल मलाच धरावा लागतोय, तर काय करू मग आता?
असू दे आता, वाटलं तरी काय करायचं, आपल्यालाच करावं लागतंय काही केलं तरी.
काय नाही आता गई वेळेला झाली ना.
आता काय मला हिडीव करा काढा येईना, मी आता काढला असता हिडीव तो केल्या असत्या भाकरी, काय करू आता?
<laughs> गुरांना छानपैकी पत्रा बांधला, अजून वर बांधायचा राहिलाय. तुम्ही सगळेजण म्हणले चार पानं टाका की वर, चार पानं वर टाका की. खालून आता कंपाऊंड करून घेतलं मस्तपैकी गुरांना. आणि आता
कंपाऊंड म्हणजे काय, आम्ही कंपाऊंड तुम्हाला सकाळ दाखवतो.
दाखवीन सकाळ. आणि वर पण
मस्तपैकी केलं कंपाऊंड, कारण की ते रोज ध्यानात यायचं पण दुसरीच कामं. पण आज बी लय उशीर झालता, पण तरी केलं आम्ही सणासणा दोघीं दुखून.
झालं. परत आणि रानात जायचं दोन दिवसांनी म्हणले की मग घरी काय होतंय, अंधार पार अंधारच पडून गेला.
दिवस मावळायलाच
सव्वा सात वाजल्या तरी तिथंच होतो. मग केलं कसं तरी उभा
म्हणलं आता बका बका दोघीं दुखून करायचं, काय काळजी करू नको म्हणलं.
<laughs> भाजी घातली केली फ्लावरची आणि मग ऊस आणि तोडायचा राहिलेला. मग काय आता गुरांना तर खाया टाकावं लागतंय.
ठेवला का ऊस त्यांना?
मग काय ऊसाची मोळी तोडली, परत त्यांना ठेवल्या, कोंबड्या डालल्या, कुत्रं सोडलं, त्यांना ऊस टाकला, ते वासराला परत न ही केलं, येसन वावलेली ती वासरू नीट सोडलं, नाही नीट ती सोडलं नीट नीटकं, दावं त्याला व्यवस्थित बांधलं.
वराडलं का लय?
परत त्याची ती मुरकी निघलेली ती मुरकी घातली. ह्यांना जवळ पण येऊन देना ते वासरू.
होय,
मग माझं मी ती एकटीने सोड ती बांधलं त्याला, ती गाठण मारली, दावं लावलं.
असं ते गुरांचं बी नीटनेटकं करावं लागतंय ते.
आणि ती काय होतं, बाप गड्यावांना जवळच येऊन देत नाही सवय नसल्यामुळं. मग ती सारखं मग आपणच करायचं काही केलं तर त्यांचं, त्यांना जवळच येऊन देत नाही ती.
असू दे, कवा नाही ती तर कशाला येऊन देते,
ती जातच नाही, त्याच्यामुळं गोरं जवळच येऊन देत नाही ती. मग माझं मीच करते, म्हणलं जाऊन द्या कशाला त्यांना. आणि ती वासरू लय भेत,
भेते ती जनावर.
त्यांना भेते ती ना. मग म्हणलं असू द्या, भाजी झाली या मस्तपैकी फ्लावर.
गुरांना आज घर केलं आम्ही मस्तपैकी.
हम्म नाही कसं कुत्री ही आम्ही रानात जातो, आपल्या आत मानली कुत्र्यांचं ह्यांचं भीती वाटते. आमची दु लय मोठ्या मोठ्या गाया तीन मेल्यात. पहिल्या व्हिडिओ नव्हती काढत त्याच्या आधी, मग मला वाटतं लॉकडाऊनच्या वेळेस मेलत्या मेल्या.
एक पिसळून मेली
त्याला पिसाळलं कुत्रं चावलेलंच माहीत नव्हतं
आणि तिकडं पटांगणात, त्याच्यामुळं काय करावं लागतंय, तिला गोल आडोसा करावा लागतोय ना.
सगळं. हम्म मग ती तीन मेल्या, एकीला कावीळ झाली, ती पण मरून गेली, तिला असं कळलंच नाही लवकर, मग ती पण मेली.
आणि एकीला पिसाळ कुत्रं चावलं.
आणि ती चावलेलंच माहिती नाही, जवळ ती गाय ही झाली तेव्हाच कळलं आम्हाला, डॉक्टरने म्हणलं.
आणि ती बी येया झालती, येया झाली, येली मेल्याव येली आणि कालवट झाली तिला, मस्त कालवट झाली ती मेली.
हम्म लय हाल झालं हो. मेलती मेली ती पण कालवड लय ही झालं. पण आता काय करायचं, आता मेल्यावर पिसाळलेलं काहीच करता येणार, ती लय तिला म्हणजे भिनलं होतं सगळंच. ती माणसांना पण हे करायची आणि आम्हाला माहितीच नव्हतं ती पिसाळली म्हणून.
त्याच्यामुळं आम्ही काय करतो,
आम्हाला अंगावर ही यायची, आम्हाला कळलंच नाही, दोन दिवस कळलंच नाही. नंतर डॉक्टरने सांगितल्यावर कळलं की ती गाय पिसाळली म्हणून. मग ती परत परत मरूनच गेली दोन दिवसांनी ती.
त्या अंगावर धावायची,
तर असो,
अशी सारखी अंगावर यायची, मागं सरायची. मग
त्याच्यामुळं गुरं लय पाळत नाही आम्ही, कारण का असं झालंय त्याच्यामुळं मुचकी ठेवल्या ती. मोठ्या मोठ्या तीन गाया मेल्या तेव्हापासून गुरं कमीच केली, नकोच म्हणलं आपल्याला.
पण कष्ट कर कर करायचं काय त्याचा फायदा आहे का मग?
हम्म मोठ्या मोठ्या गाया होत्या त्या गेल्या मरून. म्हणलं असू द्या. तर कसा वाटला व्हिडिओ आम्ही आमचं सांगत बसलोया.
नाही, आपली कहाणी सांगितली बी पाहिजे जगाला. कसं असतं, कुठली गोष्ट दडपून ठेवायची नसती, कसं सांगितलेली चांगली असते.
ती आमची आम्ही गाय आमच्या त्यांनी त्या गाईचं सगळं विधिक्रमाने केलं, खड्डा खाणला जेसीबी आणून, परत मिटण हिन आणून पुरून व्यवस्थित सगळं केलं.
गुरं माणूस कुत्रं सगळं जनावर सगळं एकच जीव आहे तिथून.
हा म्हणून
पांडुरंगाने जी सगळ्याला देह दिलाय ती सगळ्याचा सारखाच आहे, तिथून काही वेगळा नाही. पण सगळ्याची मया दया शांती सुख समाधान सगळ्याचं केलं ना. एवढी कुत्री तरी त्यांना किती कटाळा आला तरी त्यांना चौघाला चार भाकरी, दोन दोन भाकरीची एक एक भाकर मोठी करायची, त्यांना टाकायची. किती कटाळा येऊ काही हो.
नाही, कुत्रं पाहिजे, कुत्रं पाहिजे, मांजर पाहिजे, गुरं पाहिजे, शिर्डी पाहिजे, कोंबड्या पाहिजे, सगळं पाहिजे. पाळीव प्राणी हा पाहिजेच आपल्यात. पाळीव प्राणी नसल्या मग आपल्यात जीवनात काय अर्थ आहे? नुसतं आपणच राहायचं ना आपणच खायचं होय.
हं. ती तर आहेच की आपल्या जीवावर जवळजवळ किती जगते ती गुरं जगते ती, कोंबड्या जगते ती, कुत्री जगते ती, मग तसं असतंच की.
हा तर आज असू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. बाय. करतो भाकरी आता.
आज चालल्यात भाकरी आपल्या दमाने, काही इरबळ बी सवड नाही म्हणल्यावर चाललंय आपलं बोलायचं.
Good night.
कसं असतं येदाळा थिर असतं, येदाळा कसं असतं निहार असतं वाईच.
हा
सकाळचं काय, सकाळची वस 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 कामाची, ही करायचं ती करायचं, तरी रानातलं असल्यावर नाही एवढं काय, पण घरचं घसल्यावर काय नाही.
नाही रानात जायचं म्हणून तर घरचं सगळं व्यवस्थित करायचं ना. आणि गाई झाली यायला आता पंधरा वीस दिवसांनी गाई विल आमची.
हां.
मग म्हटलं यायच्या आधी सगळं व्यवस्थित करावं, परत कुत्री मांजरं बारकं वासरू झालेलं हिन. तर असो, बाय सगळ्यांना. आणायला लागली भूक आमच्या, आता उशीर झाला ना स्वयंपाकाला.
हम्म.
बाय सगळ्यांना.